विपणनाची कार्ये, फंक्शन ऑफ मार्केटिंग. उत्पादित वस्तू उत्पादकापासून ग्राहकापर्यंत पोहोचवण्यासाठी जी अनेक कार्ये किंवा प्रक्रिया कराव्या लागतात त्यांना विपणनाची कार्ये असं म्हटलं जातं. कंपनीमध्ये वस्तू तयार झाली म्हणजे काम संपलं असं नाही. वस्तू तयार झाल्यानंतर मार्केटिंग विभागाचं काम ॲक्च्युली चालू होतं. तर हे जे कार्य आहेत, विपणनाची कार्य किंवा मार्केटिंगची जी कार्य आहेत, ती कार्ये कोणकोणते आहेत ते आपण या ठिकाणी पाहतो. तर पहिला आहे मालाची खरेदी व एकत्रीकरण. जो काही कोणी व्यापारी आहे, आपण पाहतो का, त्याला वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या प्रकारचा माल हा आणावा लागतो, तो एकत्र करावा लागतो आणि ग्राहकांच्या मागणीनुसार तो विकावा लागतो. म्हणजे मालाची खरेदी करणे, त्याचं एकत्रीकरण करणे आणि त्याची विक्री व्यवस्था करणे हे एक महत्त्वाचं कार्य विपणनाचं आहे. उदाहरणार्थ, जर एखादा किराणा मालचं दुकान असेल तर हा किराणा मालचा दुकानदार त्याच्या दुकानामध्ये आणणाऱ्या जो वस्तू आहे, ह्या वस्तू ज्या आहेत, समजा बिस्किटचे पुडे आहेत, तर ते बिस्किटचे पुडे एका ठराविक डीलरकडून आणतो, त्यानंतर धान्य दुसरीकडून आणतो, त्यानंतर तेलाचं डीलर जो आहे तो त्याच्याकडून तेल आणतो. असे वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळ्या पद्धतीने माल आणून तो काय करतो, म्हणजे खरेदी करून एकत्र करतो आणि ते तो सगळा माल ग्राहकांना त्यांच्या गरजेनुसार जे काय पाहिजे आहे तो त्या पद्धतीने विकतो. त्याला म्हणतात मालाची खरेदी आणि एकत्रीकरण. तर मालाची खरेदी करून एकत्रीकरण करून ग्राहकांच्या गरजेनुसार त्यांना तो पोच करणे हे विपणनाचे एक मुख्य काम आहे. दुसरं आहे प्रमाणीकरण आणि प्रतवारी. जी काही वस्तू आहे ही वस्तू योग्य रंगाची, योग्य किमतीची, योग्य दर्जाची ही आपल्याकडे आलेली आहे का नाही, ती ग्राहकाकडं त्या प्रमाणात पोहोचते का नाही हे पाहण्याची जबाबदारी विक्रेत्याची असते. आणि हे सर्व प्रमाणीकरण करणं, प्रतवारी करणं, तिचा दर्जा ठरवणं हे काम देखील या विपणनामध्ये करावं लागतं. तिसरं आहे मुद्रीकरण. मुद्रीकरण म्हणजे त्याच्यावरती प्रिंटिंग.
आपल्याला कोणती वस्तू घ्यायची आहे हे ताबडतोब कळावं यासाठी त्याच्यावरती प्रिंटिंग असतं. उदाहरणार्थ साबण घ्यायचा आहे, परंतु साबणाचे वेगवेगळे प्रकार असतात, वेगवेगळ्या कंपन्या असतात. लक्स असेल, लाईफबॉय असेल किंवा डव असेल, असे विविध लिरिल आहे, सिंथॉल आहे, असे वेगवेगळे साबण आहेत. परंतु ज्याला लक्स साबण घ्यायचा तो ताबडतोब त्याच्यामधून मिळावा यासाठी त्याच्यावरती ते मुद्रीकरण असतं, प्रिंटिंग केलेलं असतं की त्या कंपनीचं नाव आणि जे काही प्रोडक्ट आहे त्याचं नाव, ट्रेड नेम त्याच्यावरती दिलेलं असतं की सहजासहजी ते ग्राहकाच्या दिसून यावं ती वस्तू कुठं आहे ती, आणि त्या जो विक्रेता आहे त्याला देखील ताबडतोब त्या ठिकाणी ग्राहकाने सांगितल्याबरोबर ती वस्तू त्याला जी ग्राहकाला पाहिजे ती मिळावी यासाठी आकर्षक असं त्याच्यावरती मुद्रीकरण असणं गरजेचं असतं. त्यानंतर बांधणी किंवा संवेष्टन. बांधणी किंवा संवेष्टन म्हणजे पॅकिंग. कोणत्याही वस्तूला पॅकिंग असतं, वरून कव्हरिंग असतं. हे कव्हरिंग करण्याचा मुख्यत्वे दोन उद्देश असतात. एक पहिला, ती वस्तू आकर्षक दिसावी, ग्राहकांच्या पाहिल्या पाहिल्या पसंतीला पडावी, हा पहिला उद्देश. आणि दुसरा उद्देश जो आहे तो ऊन, वारा, पाऊस याच्यापासून त्या वस्तूचं संरक्षण व्हावं किंवा इतर ज्यावेळेस आपण कुठेतरी बाहेर माल ठेवतो त्यावेळेस उंदीर, घुशी याच्यापासून संरक्षण व्हावं यासाठी त्याच्यावरती चांगल्या प्रकारचं संवेष्टन असणं गरजेचं असतं. त्यानंतर साठवण. वस्तू तयार झाल्यानंतर ज्यावेळी विक्रेता तो वस्तू घेतो, होलसेलमध्ये वस्तू खरेदी करतो आणि त्यानंतर तो किरकोळ व्यापाऱ्यांना विकून नंतर ती ग्राहकाकडे जात असते. तर हा जो होलसेलर आहे किंवा घाऊक व्यापारी आहे याला काही दिवसासाठी त्या वस्तू साठवून ठेवाव्या लागतात, तरी साठवण व्यवस्था चांगली असणं गरजेचं आहे. त्यासाठी वापरण्यात येणारं गोडाऊन किंवा ज्या ठिकाणी स्टोअरमध्ये त्या वस्तू साठवून ठेवायच्या आहेत त्या वस्तू जशाच्या तशा त्या ठिकाणी राहतील, त्याच्यावरती हवामानाचा परिणाम होणार नाही किंवा ऊन, वारा, पाऊस याच्यापासून त्या वस्तू सुरक्षित राहतील यासाठी ज्या दर्जाच्या वस्तू कंपनीतून किंवा कारखान्यातून बाहेर पडल्या तशाच प्रकारचा दर्जा हा ग्राहकाच्या हातात वस्तू ती पडेपर्यंत राहणं गरजेचं असतं. त्यासाठी साठवण व्यवस्था चांगली असणं गरजेचं आहे. त्यानंतर वाहतूक व्यवस्था. ग्राहकाला माल वेळेत मिळावा यासाठी वाहतूक व्यवस्था चांगल्या प्रकारे फास्ट असणं गरजेचं आहे. जर वाहतुकीमध्ये जास्त वेळ जाणार असेल तर त्या ठिकाणी ग्राहकाची गैरसोय होण्याची शक्यता असते. त्यामुळं वाहतूक व्यवस्था जलद गतीने राबवणे हे देखील विपणनाचं कार्य आहे. अर्थपुरवठा. विपणन कार्यामध्ये बँका किंवा वित्तीय संस्था व्यापाऱ्यांना कर्ज देतात की त्यांचं भांडवल वाढण्यासाठी आणि त्या भांडवलातून ते वस्तू खरेदी कराव्यात आणि त्या ग्राहकापर्यंत वस्तू पुरवाव्यात, यासाठी त्यांना भांडवल उभारणी करण्यास मदत, अर्थसहाय्य करण्याचं काम जे आहे हे बँका आणि वित्तीय संस्थांमार्फत केलं जातं. त्यामुळं तो ग्राहकांना माल वेळेत मिळतो आणि जो व्यापारी आहे तो सक्षम होतो. त्यानंतर विमा. जर अचानक नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा समजा अचानक आग लागली, भूकंप झाला, अशी आपत्ती आली, महापूर आला, याच्यामध्ये जर मालाचं नुकसान झालं तर त्या मालाचं नुकसान झाल्याची त्याची नुकसान भरपाई मिळावी यासाठी त्या मालाचा विमा उतरवणं गरजेचं आहे. किंवा एखाद्या उद्योग संस्थेचा देखील विमा उतरवला जातो आणि अशा परिस्थितीमध्ये जो काही उत्पादन तयार झालेलं स्टॉक करून ठेवलेला आहे त्याचं जर काही नुकसान झालं तर विमा कंपनी त्यांना नुकसान भरपाई देत असते. हे देखील विपणनाच्या कार्यामध्येच येईल. त्यानंतर मालाची जाहिरात. तयार झालेला माल लवकरात लवकर विकला जावा, ग्राहकापर्यंत तो पोहोचावा आणि नव्याने भांडवल निर्मिती व्हावी यासाठी मालाची जाहिरात करून ग्राहकाला त्या वस्तूकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यानंतर विक्रय कला. माल विकण्यासाठी विक्रय कला हा घटक फार महत्त्वाचा आहे. विक्री, कोणत्याही वस्तूची विक्री करण्याची एक कला असते, तर ती मार्केटिंग मॅनेजमेंटमध्ये प्रशिक्षणाद्वारे ती कला दिलेली असते. तर या विक्रय कलेचा वापर करून लवकरात लवकर माल विकणे, तो ग्राहकापर्यंत पोच करणे हे देखील विपणनाचं कार्य आहे. बाजारविषयक माहिती व विपणन संशोधन. त्या वस्तूला किती मागणी आहे त्यासाठी मार्केटचा सर्वे करावा लागतो आणि त्या सर्वेनुसार ग्राहक कोण आहेत, कोणत्या स्तरातील आहेत, किती प्रमाणात ते वस्तू घेतात, त्यांच्या सवयी काय आहेत, या सगळ्याचा अभ्यास केला जातो मार्केट सर्वे आणि त्याच्यानुसार उत्पादन बाजारपेठेमध्ये त्यांना जे गरजेचं आहे ते आणून त्या ठिकाणी विकलं जातं. आणि सगळ्यात शेवटी विक्री करणे. जो काही उत्पादित झालेला माल आहे हा माल बाजारपेठेमध्ये नेऊन विक्री केला जातो आणि विक्री करणे हे महत्त्वपूर्ण जे काम आहे हे विक्रेत्याचं असतं. तर ही मालाची विक्री करत असताना वितरण साखळी जी आहे ही वेगवेगळ्या प्रकारची वितरण साखळी आहे. त्या वितरण साखळीमध्ये देखील मालाची विक्री केली जाते. वितरण साखळी म्हणजे काय की उत्पादक जो माल तयार करतो तो एखाद्याला अधिकृत विक्रेत्याला देतो, ॲथोराइज्ड डीलरला देतो आणि त्या ॲथोराइज्ड डीलरकडून इतर व्यापारी तो माल घेऊन जातात. याला म्हणतात अधिकृत विक्रेता.
किंवा डायरेक्ट कस्टमर, ग्राहक जो आहे तो अधिकृत विक्रेत्याकडून माल घेऊन जातो. काही काही वेळेस कसं होतं, उत्पादक हा घाऊक व्यापाऱ्याला माल देतो, घाऊक व्यापारी किरकोळ व्यापाऱ्याला आणि किरकोळ व्यापारी ग्राहकाला माल तो विकतो. तर काही वेळेस कसं होतं की उत्पादक हा मध्यस्थांना माल देतो, मध्यस्थ घाऊक व्यापाऱ्याला, घाऊक व्यापाऱ्याकडून किरकोळ व्यापारी आणि किरकोळ व्यापाऱ्याकडून ग्राहक, अशा पद्धतीची साखळी असू शकते. तर काही काही वेळेस उत्पादक हे त्यांचे विक्री प्रतिनिधी नेमतात आणि घरोघरी जाऊन माल विकतात. तर अशा प्रकारे जी योग्य प्रत्येकाची वितरण साखळी जी आहे किंवा वितरण प्रणाली जी आहे, माल विकण्याची जी पद्धत आहे, ही वेगवेगळी असू शकते त्या त्या उत्पादनानुसार. तर तशा पद्धतीची योग्य त्या ठिकाणी विक्रीची व्यवस्था करणे हे देखील विपणनाचं कार्य आहे. तर अशा प्रकारे विपणन विभागाची किंवा मार्केटिंग डिपार्टमेंटची, मार्केटिंगची ही विविध प्रकारची कार्य आहेत. परीक्षेच्या दृष्टीने देखील हा प्रश्न महत्त्वाचा आहे, लिहून घ्या.